आज आपल्याला माहीत नाही का वीर बुधु भगत कोण होता.
हां.
आपण तीन वर्षापासून पांढरकवड्यामध्ये या वीर बुधु भगत महापुरुषाची जयंती करतो.
करतो.
आता हा महापुरुष कसा? आपण हा पाच जण, पाच म्हणजे पाच लाखाच्या बरोबर,
हो. हं.
पाच म्हणजे पाच लाखाच्या बरोबर. असं का म्हणायचं? तर ज्यावेळेस का आपला जो महापुरुष आहे हा महापुरुष लोकांपर्यंत का पोचला नाही, तर कोणी याच्यावर उजेडच टाकण्याचा प्रयत्न केला नाही, आणि केला असेल तर त्याच्यामध्ये पाय ओढण्याचे काम जास्त आहे.
हं. उ उचललं नाही.
आता कसं आहे, बाबासाहेब म्हणतात नेहमी, जो समाज त्याचा इतिहास विसरतो तो समाज क्रांती घडवू शकत नाही.
हं. नाही.
हे जगजाहीर आहे.
हो.
आता आपला लढा ऐंशीच्या दशकपासून आपण आरक्षणाचा लढा लढत आहोत.
हो.
आज चोवीस आहे, कालच निर्णय आलेला आहे आणि तुमची याचिका फेटाळलेली आहे.
फेटाळली.
याचं कारण का?
हो.
कारण नुसता गोटा मारला तो गोटा इथं पडला म्हणून त्या गोट्यावर इथं पडल्याच्या जागेवर चिंतन करत बसण्यापेक्षा का हा गोटा नेमका आला कुठून, याच्यावर जर आपण शोधत गेलो तर आपल्याला त्याच्यातलं कारण समजेल.
पेक्षा. बरोबर आहे.
असंच कारण एक आहे, तुम्ही जो इतिहास मांडायला पाहिजे क्रांतीचा, तो इतिहास मांडत नाही. तो इतिहास तुमच्या पुढे येत नाही तोपर्यंत तुम्हाला आरक्षण कदापि मिळणार नाही.
नाही. बरोबर आहे.
हा माझा
ठाम मत आहे.
विचार आहे. तर वेगवेगळे वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन करतात ना, आम्ही तुम्हाला मिळवून देतो, आम्ही तुम्हाला मिळवून देतो.
हो, ते बकवास आहे.
आजपर्यंत समाजामध्ये सतराशे साठ संघटना झाल्या. प्रत्येक संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं का तुम्ही माझ्या संघटनेमध्ये काम करा, मी तुम्हाला आरक्षण मिळवून देतो.
हं. हं.
समाज परिपूर्ण त्यांच्या पाठीशी उभा राहिला, परंतु समाजाला काही मिळालं नाही. परंतु त्या पदाधिकाऱ्याला मात्र विधान परिषद किंवा कुठे महामंडळ ते नक्की मिळालं आणि ते विचारधारा समाजाची तिथंच थांबली.
हं.
नेता का म्हटला, नेता म्हणाला तुम्ही माझ्या आंदोलनामध्ये या, माझ्या मोर्चामध्ये या, मी तुम्हाला आरक्षण मिळवून दिलो. समाज नेत्याच्या आंदोलनात मोर्चात सुद्धा गेला आणि त्या मोर्चातून, त्या आंदोलनातून नेत्याला राज्यसभा मिळाली, विधान परिषद मिळाली, परंतु समाजाला पुन्हा काही मिळालं नाही. समाज निराश होऊन घरात बसला. आज समाजाला क्रांतीचा माणूस पाहिजे, हा समाज शोधत आहे. लोक म्हणतात लोक माझ्या मागे येत नाही, त्याच्या मागे. जो कोणी एक महिना संघर्ष करेल या समाजासाठी एकटा, त्याच्या मागे समाज आहे. हा माझा एक
बरोबर आहे.
विचारातला हे आहे. कारण एक महिना स्वतःला संघर्ष करावा लागेल तुम्हाला. तुम्ही मेले तरी चालतात, पण एक महिना तुमच्याकडे समाजातला एकही माणूस येऊन पाहणार नाही. तो संघर्ष जर तुम्ही करत असाल तर समाज एक महिन्याच्या नंतर तुम्हाला सोडणार नाही.
जरांगे पाटलासारखं.
हा, परंतु असं होताना दिसत नाही. आता आपण वीर बुधू भगतचं आज जयंती साजरी करत आहोत. वीर बुधू भगतची जयंती का साजरी करत आहोत? तर वीर बुधू भगत आज आपण पाच आहोत, पाचशे लोकांपर्यंत आपण पोहोचवला पाहिजे. पाचशे लोक पाच लाख लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे, कारण असे तुम्ही लोक आहात, तुम्ही विचार शंभर ठिकाणी मांडू शकता. मला एकट्याला समजून फायदा नाही, पाच लोकांना समजून मी एकटा आहो म्हणजे मी संघटन नाही आहे, संघटन नाही आहे माझ्याकडे. आणि आपण दोघं जण आहोत म्हणजे संघटन आहे. म्हणजे एक माणूस हा संघटन नसू शकते, पण दोघं जण जर उभे असले तिथं संघटन तयार होत असतं. म्हणून हा वीर बुधू भगत याचा जन्म झाला सतरा फरवरी सतराशे ब्याण्णव मध्ये. कुठे झाला? रांची जिल्ह्यामध्ये शिलाई गावाच्या ठिकाणी झाला. त्या गावाकाठून एक कोयल नदी म्हणून वाहत आहे. आता जन्म झाला तो बचपनी एक सर्वसाधारण कुटुंबामध्ये जन्माला आला. शेळ्या मेंढ्या आपल्या धनगराकडे पूर्वीपासून असल्यामुळे लहानपणी जसं त्याला समज आली त्याच्यापासून घराची परिस्थिती बघून तो शेळ्या मेंढ्या घेऊन जंगलात जायला लागला. जंगलात जाताना ज्यावेळेस तो शेळ्या मेंढ्या दुपारच्या वेळेस त्या नदीच्या किनाऱ्यावर घेऊन यायचा आणि त्या किनाऱ्यावर जेव्हा शेळ्या मेंढ्या पाणी पाजून एका झाडाखाली बसवायचा, त्यावेळेस तो त्या ठिकाणी बसून आपला जेवणाचा डब्बा खोलायचा आणि जेवणाला बसायचा. त्यावेळेस त्याच काळामध्ये इंग्रज भारतात आले होते आणि इंग्रजांना सतराशे त्र्याहत्तरला सतराशे त्र्याहत्तरला काही पार्श्वभूमी आपल्याला पूर्वीची बी माहीत पाहिजे, तर त्या सतराशे त्र्याहत्तरला स्थायी बंदोबस्त लावला आणि त्या स्थायी बंदोबस्तच्या माध्यमातून शेतकऱ्याची म्हणजे कृषक लोक जे शेतकरी होते हे या लोक तीस ते चाळीस लाख शेतकरी होते, त्या शेतकऱ्याची खंडणी वसूल केली, म्हणजे टॅक्सवर टॅक्स लावून त्यांच्याकडून वसूल केले. आणि त्या टॅक्सच्या विरोधामध्ये कोणी लढा नव्हतं, त्या टॅक्सच्या समर्थनामध्ये त्यांनी जमीनदार निर्माण केले, गुमस्ते निर्माण केले, सावकार निर्माण केले. अशा पद्धतीचं त्यांनी इंग्रजांनी फौज निर्माण करून आपल्या भारतावर राज्य केलं. आता आपल्या भारतावर जर इंग्रजांना एकशे पंच्याऐंशी वर्ष राज्य केलं, कोणी म्हणते दीडशे, पण मी तुम्हाला टोटली डेटच्या हिशोबाने सांगतो की एकशे पंच्याऐंशी वर्ष त्या भारतामध्ये इंग्रजांना राज्य केलं. इंग्रजांना भारतामध्ये एकशे पंच्याऐंशी वर्ष राज्य कसं केलं, तर भारतामध्ये त्याच्या पूर्वी पाचशे सत्त्याण्णव संस्थानिक राजे होते, म्हणजे वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळे राजे होते. मग हे वेगवेगळे राजे जर प्रबळ होते, श्रीमंत होते, पैशानं होते, सैन्यानं होते, घोड्यानं होते, सगळी सामग्री यांच्याकडे असताना सुद्धा यांच्यावर इंग्रज का राज्य केला? मग भारतातून इंग्रज गेले तर गेले कसे? तर त्या इंग्रजाच्या विरोधात आता एवढी मोठी शक्ती आहे, क्रांती कशी एका गरिबाच्या झोपडीतून घडते आणि या क्रांतीचा सर्व महापुरुषांनी आणि सर्व आज भारतात जेवढे समाज आहे या सर्व समाजानं काय प्रेरणा घेतली हे लई महत्वाचं आहे. ज्या वेळेस भारतामध्ये इंग्रज राज्य करायला लागले आणि जनजमीन जंगलचा जो खनिज ते ब्रिटिशला न्यायला लागले, त्यांनी पहिलं मालगाडी चालू केली, मालगाडी चालू केली, मालगाडीच्या माध्यमातून त्यांनी खनिज आपलं त्यांच्या राज्यात घेऊन गेलं आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या मालगाडी जिथून भरत निर्माण केली होती आणि त्याच्यामुळे लोकांना ते एक हजार रुपये मान्य नव्हते, त्यांना तो बुधू भगत मान्य होते आणि त्या बुधू भगतला बडादेवपेक्षा मोठा आजही मानतात त्यांनी, पण आपलेच लोक त्याला विसरलेले आहेत. हा? आता दुसरी गोष्ट अशी आहे की त्याचा एवढा मोठा समाजासाठी कार्य असल्यामुळे कोणी लोकांना बुधू भगत इथं आहे म्हणून पत्ता सांगितला नाही, त्याच्यामुळे इंग्रजाची ते जे हजार रुपयाची नीती आहे ते असफल राहिली. आणि मग पुन्हा इंग्रजांना दुसरी चाल चालली सर्व बनारसच्या संस्था. तर ज्यावेळेस इंग्रजांनी बुधू भगतच्या गावाला घेरण्याचं ठरवलं, त्यांना माहित होतं हे तर दीडशेच लोक आहेत, पण त्या दीडशे लोकांसाठी पन्नास लाखाची बटालियन घेऊन गेले होते. म्हणजे दीडशे किती लाखापेक्षा भारी असेल, एक एक माणूस कितीला भारी असेल याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता का दीडशे लोक फक्त त्या शिलाई गावामध्ये आहे आणि त्या दीडशे लोकांना पकडण्यासाठी किंवा मारण्यासाठी किंवा त्याच्यावर हमला करण्यासाठी पन्नास लाखाची बटालियन घेऊन कोण चालला? इंग्रज चालला. मग आता ही पन्नास लाखाची बटालियन कोणाची? तर पन्नास लाखाच्या बटालियनमध्ये बनारसच्या संस्थानिक राजाची फौज होती, घोडदौड त्याची होती आणि इंग्रजाचं सैन्य होतं, सावकाराचं सैन्य होतं, गुमस्ताचं सैन्य होतं, जमीनदाराचं सैन्य होतं. हे जमीनदार म्हणजे आमच्यावर अन्याय करणारे, जमिनीचा टॅक्स वसूल करणारे. आणि सावकार त्याच्यापासून निर्माण केले का आम्ही जर टॅक्स भरत नसेल तर मग त्याची जमीन त्याच्याकडे सावकाराकडे गहाण करा आणि गहाणाच्या माध्यमातून आमचा टॅक्स भरा, अशा पद्धतीचं त्यांनी ते सावकार निर्माण केले होते. सावकार निर्माण कसा झाला, जमीनदार निर्माण कसा झाला, मुकरदम कसा निर्माण झाला आणि गुमस्ता कसा निर्माण झाला, या सगळ्या गोष्टीवर आपल्याला अतिशय चांगली माहिती असल्याशिवाय आपण हे नाही करू शकत, नाही तर अधुऱ्या माहितीनं म्हणजे कसं ते हे नाही. तर म्हणून मग या संस्थानिक राजेला सोबत घेऊन, या गुमस्त्याला सोबत घेऊन, या सगळी फौज घेऊन पन्नास लाखाची बटालियन त्या शिलाई गावाला घेरलं. आणि घेरल्याच्या नंतर इथं कमसे कम नऊ ते दहा दिवस लढाई चालली. दीडशे लोक पन्नास लाख बटालियनला नऊ ते दहा दिवस लढाई लढतो, किती भारी असेल. ते बी पारंपरिक हतियारांना, यांच्याजवळ तर तोफ होते, बारूद होते, गोळे होते, सगळी व्यवस्था होती, तरी यांना ते भारी पडत होते. पुन्हा इंग्रजाला वाटलं का आता आम्ही दीडशे एवढे दिवस लढून सुद्धा हा माणूस आम्हाला जेरीस आणत आहे, तर आता करायचं का? तर मग त्यांनी काय केलं, त्या गावाच्या लहान मुलांवर अत्याचार अन्याय करणं चालू केलं, म्हणजे त्यांच्यावर गोळ्या झाडणं चालू केलं, त्या बुजुर्ग लोकांवर गोळ्या झाडणं सुरू केलं, त्यांच्या महिलावर गोळ्या झाडणं सुरू केलं, त्यांचे घरं सुद्धा जाळून टाकले. आणि घरं जाळल्यामुळे मग किती म्हटलं तर त्याचे मुलं गेले. एखाद्या युद्धात जर काही झालं तर आपणही विचार करतो, त्या पद्धतीत तो जेव्हा सगळे गेले त्यावेळेस तो थोडासा विचारासाठी जसा उभा राहिला तसाच त्याला शहीद करण्यात आलं किंवा गोळी मारण्यात आलं आणि ते इम्पेनं मारलेलं आहे. हा सगळा इतिहास आहे, पण आता तेवढा आपण मांडू शकत नाही. आणि त्याच्यानंतर तेरा फरवरीला रात्री त्याला मारलं. किती फरवरीला? तेरा फरवरीला. सतरा फरवरीला त्याचा जन्म झाला. बघा क्रूरता बघा, आता क्रूरताचा विषय येतो. तेरा फरवरीला जर तो व्यक्ती शहीद झाला आणि त्याला मारलं, त्याच्यानंतर मारल्यानंतर विषय संपला ना, संपला किंवा नाही, दुश्मनकी संपली होती ना. परंतु त्या ठिकाणून त्या बुधू भगतचं प्रेत, त्याच्या दोन मुलाचं प्रेत, त्याच्या दोन मुलीचं प्रेत, त्याच्या दोन पुतण्याचं प्रेत उचलून रांचीला आणलं. कुठं आणलं? रांचीला आणलं. रांचीला हजारीबागचा एक बाजार भरतो. त्या बाजारामध्ये त्याच्या बाकीच्या पोराचे मुंडके, त्याच्या पोरीचे मुंडके आणि त्याच्या पुतण्याचे मुंडके लटकवून बाजारात फिरवले आणि स्वतः वीर बुधू भगतची नरडी कापून ट्रेननं कमिशनरला पाठवलं. सांगा त्याची दहशत किती होती. कमिशनरला सांगितलं का तो कसा होता मला पाहायचा, आणि त्याची मुंडी त्या कमिशनरला, इंग्रजाच्या कमिशनरला जोपर्यंत जाऊन पेश होऊन वापस आली नाही तोपर्यंत त्याच्यावर अंतिम संस्कार नाही झाले. सांगा किती मोठी इतिहासाची या लोकांनी म्हणजे दहशत माजवली होती. आमचा माणूस किती महापुरुष, एक क्रांतिकारी असेल याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो. आणि एवढ्या मोठ्या महापुरुषाचा इतिहास जर आपण समोर आणू तर आज आपल्याला आदिवासी सुद्धा कोणी म्हणणार नाही. कारण आता तुम्हाला आदिवासीचा सांगतो, आदिवासी तुम्हाला काय काय प्रश्न करू शकतात. आदिवासी प्रश्न करू शकतात आमच्या संताल संताल लोकांमध्ये सिद्धू आणि कानू होऊन गेले, बरोबर आहे.
कोया समाजात बिरसा होऊन गेला. आज आज रोज प्रधान लोक सुद्धा होऊन गेले. त्याच्यानंतर टंट्या भील होऊन गेला, इकडं श्यामादादा होऊन गेला, बापू शेडमाके होऊन गेला. हे सगळे महापुरुष नंतरचे आहेत. आज मी तुम्हाला क्लिअर कट सांगतो, कारण याचा जन्म सतराशे ब्याण्णव सतराशे ब्याण्णवला झाला. सतराशे ब्याण्णवला झाल्याच्या नंतर अठराशे पासून त्या व्यक्तीनं संघटन तयार करणं सुरू केलं. तेव्हा बारा वर्षाचा पोरगा म्हणजे धान वाचा, बारा वर्षातच तो लढाईसाठी निघाला. हा इतिहास आहे तेव्हा. असं म्हणू नका का बा ते दहा वर्षातच तो पोरगा निघाला, त्याला जास्त रांगडं पण हे वाचा. आणि त्याला दिव्यशक्ती प्राप्त होती म्हणून त्याला नाही का सगळे आदिवासी लोक बडा देवापेक्षा बी मोठा देव म्हणून मानायचे. त्यानंतर त्यानंतर आदिवासी लोक पुढे पुढे जो संघर्ष या वीर बुधू भगतनं केला, हा संघर्ष पुढे पुढे नेत राहिला, घाबरले नाही. कारण आणि जोपर्यंत रांचीमध्ये वीर बुधू भगत होता तोपर्यंत इंग्रजाला तिथं बस्तान बसवता आलं नाही. आणि एकोण हे अठराशे चौतीसला सॉरी अठराशे चौतीसला त्यांनी त्या रांचीला सैन्य शाळा आणि प्रशिक्षण म्हणून तयार केले. म्हणजे एकोणीसशे चौतीस पर्यंत त्यांनी रांचीमध्ये बस्तानच बसवलं नव्हतं. किती त्या व्यक्तीची त्यांच्यावर दहशत असेल. अन्य जे काही प्रॉब्लेम झाले तर आमच्या पाळा पंचायतचे पाच दहा लोक बसायचे, तिथंच आमचा न्यायनिवाडा व्हायचा. ते न्यायनिवाडा बंद करून त्यांनी हे न्यायालय उभं केलं, बरोबर. तिसरी गोष्ट अशी झाली का आम्हाला अफीमची शेती करण्यासाठी बाध्य केलं आणि त्या अन्याय अत्याचाराच्या खिलाफ ज्याचं रक्त उसळलं. आणि मग तेव्हा कसं होतं, आता तालुका म्हणतो आपण, पहिलं काही भागात मंडळ म्हणते, त्यावेळेस मानकी असं नाव होतं. एका बारा गावाच्या एका प्रमुख गावाला मानकी म्हणायचं, लक्षात. तर त्या माध्यमातून मग त्यानं ते युद्ध सुरू केलं बलाढ्य अशा इंग्रजाला, कारण या जंगलात राहणारा माणूस जंगलाची खडण खडा या याला व्यक्तीला माहीत असल्यामुळे यानं इंग्रजाला जिथं दिसल तिथं कापा, जिथं दिसल तिथं मारा, जिथं दिसल तिथं तीर कमान चाला, हे युद्ध यानं लढवलं. म्हणजे भारतात याच्या पहिलं संघटनच करायचं हे प्रक्रियाच नव्हती. लक्षात ठेवा मी का म्हणतो, संघटन काय चीज आहे हे कोणालाच माहीत नव्हतं. ते त्या बुधू भगतनं संघटन कसं तयार करायचं हे या महापुरुषाला या सर्व समाजाला प्रेरणा दिलेली आहे, त्याच्यापासून प्रेरणा घेतलेली आहे.
आणि त्याच्यापासून प्रेरणा घेतल्यावर पुढं मग तुमचे आंदोलन क्रांतीचे चाललेले आहे. आणि क्रांतीचे आंदोलन त्याच्यापासून चालले आणि मग संघर्ष सुरू झाला. संघर्ष सुरू झाल्यावर ब्रिटिशाला ब्रिटिश ब्रिटिश हे हतबल झाले होते, कारण यांच्या बायाला हात लावू शके नाही, यांची फसल कापू शके नाही, कारण हा वीर जिथं म्हटलं तिथं त्यांच्यावर तुटून पडायचा आणि हव्याच्या वेगानं निघून जायचा, असा ते एक बाणा होता त्याचा. आणि आता आपले आजही आपले रांगडे लोक आहेत, आपले लोक घाबरत नाही. एकदा जर त्यांनी निश्चय जर केला तर ते ते सर केल्याशिवाय थांबणार नाही, हे त्यांचा निश्चय आहे. म्हणजे आपण जिंदगी जेव्हा जगतो तर काहीतरी हासिल करायचं तर तो करणार म्हणजे करणार, असं त्यांचं एक निश्चय राहतो. अशा अशा विचारातले आपले लोक आहेत. आणि त्या माध्यमातून मग त्यानं काय केलं, या इंग्रजावर सळो की पळो करून सोडला. त्याच्यामध्ये त्या लढाईमध्ये त्याच्या घरचे दोन मुलं, त्याचे पुतणे, सगळी खानदान म्हटलं तरी चालतं. आता ह्या सगळ्या खानदानीमध्ये मग इंग्रज हतबल झाले होते. इंग्रजाला त्या रांचीमध्ये पाय ठेवता आला नाही, बस्तान बसवता आलं नव्हतं. जसं आपला भाग आहे त्याच्या भागामध्ये वा आता आपल्याला बस्तान बनवायचं आहे, पण इथं ह्या बुधू भगत त्या रांचीमध्ये त्या एरियात असल्यामुळे त्या इंग्रजाला तिथं बस्तानच बसवता आलं नाही. म्हणून इंग्रजानं काय केलं, त्या काळामध्ये एक हजार रुपयाचं इनाम त्याच्यावर ठेवलं आणि एक हजार रुपयाचं इनाम त्याच्यावर ठेवून लोकांमध्ये प्रचार केला का बाबा अशा अमुक अमुक माणसाचा आम्हाला पत्ता सांगा, आम्हाला तो जिंदा या मुर्दा पकडायचा. परंतु त्या कमिशनरला त्या कमिशनरला त्याच्यामध्ये यश आलं नाही, कारण तर याची लोकांमध्ये प्रियता खूप वाढली होती, कारण हा लोकांसाठी लढत होता. तर ज्यावेळेस इंग्रजांनी बुधू भगतच्या गावाला घेरण्याचं ठरवलं, त्यांना माहित होतं हे तर दीडशेच लोक आहेत, पण त्या दीडशे लोकांसाठी पन्नास लाखाची बटालियन घेऊन गेले होते. म्हणजे दीडशे किती लाखापेक्षा भारी असेल, एक एक माणूस कितीला भारी असेल, याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता का दीडशे लोक फक्त त्या शिलाई गावामध्ये आहे आणि त्या दीडशे लोकांना पकडण्यासाठी किंवा मारण्यासाठी किंवा त्याच्यावर हमला करण्यासाठी पन्नास लाखाची बटालियन घेऊन कोण चालला, इंग्रज चालला. मग आता ही पन्नास लाखाची बटालियन कोणाची, तर पन्नास लाखाच्या बटालियनमध्ये बनारसच्या संस्थानिक राजाची फौज होती, घोडदौड त्याची होती आणि इंग्रजाचं सैन्य होतं, सावकाराचं सैन्य होतं, गुमस्ताचं सैन्य होतं, जमीनदाराचं सैन्य होतं. हे जमीनदार म्हणजे आमच्यावर अन्याय करणारे, जमिनीचा टॅक्स वसूल करणारे, आणि सावकार त्याच्यापासून निर्माण केले तर आम्ही जर टॅक्स भरत नसेल तर मग त्याची जमीन त्याच्याकडे सावकाराकडे गहाण करा आणि गहाणाच्या माध्यमातून आमचा टॅक्स भरा, अशा पद्धतीचं त्यांनी ते सावकार निर्माण केले होते. सावकार निर्माण कसा झाला, जमीनदार निर्माण कसा झाला, मुकरदम कसा निर्माण झाला आणि गुमस्ता कसा निर्माण झाला, या सगळ्या गोष्टीवर आपल्याला अतिशय चांगली माहिती असल्याशिवाय आपण हे नाही करू शकत, नाही तर अधुऱ्या माहितीनं म्हणजे कसं ते हे नाही. तर म्हणून मग या संस्थानिक राजेला सोबत घेऊन, या गुमस्त्याला सोबत घेऊन, या सगळी फौज घेऊन पन्नास लाखाची बटालियन त्या शिलाई गावाला घेरलं. आणि घेरल्याच्या नंतर तिथं कमसे कम नऊ ते दहा दिवस लढाई चालली. दीडशे लोक पन्नास लाख बटालियनला नऊ ते दहा दिवस लढाई लढतो, किती भारी असेल. ते बी पारंपरिक हतियारांना, त्यांच्याजवळ तर तोफ होते, बारूद होते, गोळे होते, सगळी व्यवस्था होती, तरी यांना ते भारी पडत होते. पुन्हा इंग्रजाला वाटलं का आता आम्ही दीडशे एवढे दिवस लढून सुद्धा हा माणूस आम्हाला जेरीस आणत आहे, तर आता करायचं का? तर मग त्यांनी काय केलं, त्या गावाच्या लहान मुलांवर अत्याचार अन्याय करणं चालू केलं, म्हणजे त्यांच्यावर गोळ्या झाडणं चालू केलं, त्या बुजुर्ग लोकांवर गोळ्या झाडणं सुरू केलं, त्यांच्या महिलावर गोळ्या झाडणं सुरू केलं, त्यांचे घरं सुद्धा जाळून टाकले. आणि घरं जाळल्यामुळे मग किती म्हटलं तर त्याचे मुलं गेले. एखाद्या युद्धात जर काही झालं तर आपणही विचार करतो, त्या पद्धतीत तो जेव्हा सगळे गेले त्यावेळेस तो थोडासा विचारासाठी जसा उभा राहिला तसाच त्याला शहीद करण्यात आलं किंवा गोळी मारण्यात आलं आणि ते इम्पेनं मारलेलं आहे. हा सगळा इतिहास आहे, पण आता तेवढा आपण मांडू शकत नाही. आणि त्याच्यानंतर तेरा फरवरीला रात्री त्याला मारलं. किती फरवरीला? तेरा फरवरीला. सतरा फरवरीला त्याचा जन्म झाला. बघा क्रूरताचा, बघा आता क्रूरताचा विषय येतो. तेरा फरवरीला जर तो व्यक्ती शहीद झाला आणि त्याला मारलं, त्याच्यानंतर मारल्यानंतर विषय संपला ना, संपला किंवा नाही, दुश्मनकी संपली होती ना. परंतु त्या ठिकाणून त्या बुधू भगतचं प्रेत, त्याच्या दोन मुलाचं प्रेत, त्याच्या दोन मुलीचं प्रेत, त्याच्या दोन पुतण्याचं प्रेत उचलून रांचीला आणलं. कुठं आणलं? रांचीला आणलं. रांचीला हजारीबागचा एक बाजार भरतो, त्या बाजारामध्ये त्याच्या बाकीच्या पोराचे मुंडके, त्याच्या पोरीचे मुंडके आणि त्याच्या पुतण्याचे मुंडके लटकवून बाजारात फिरवले आणि स्वतः वीर बुधू भगतची नरडी कापून ट्रेननं कमिशनरला पाठवलं. सांगा त्याची दहशत किती होती. कमिशनरला सांगितलं का तो कसा होता मला पाहायचा, आणि त्याची मुंडी त्या कमिशनरला, इंग्रजाच्या कमिशनरला जोपर्यंत जाऊन पेश होऊन वापस आली नाही तोपर्यंत त्याच्यावर अंतिम संस्कार नाही झाले. सांगा किती मोठी इतिहासाची या लोकांनी म्हणजे दहशत माजवली होती. आमचा माणूस किती महापुरुष, एक क्रांतिकारी असेल याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो. आणि एवढ्या मोठ्या महापुरुषाचा इतिहास जर आपण समोर आणू तर आज आपल्याला आदिवासी सुद्धा कोणी म्हणणार नाही. कारण आता तुम्हाला आदिवासीचा सांगतो, आदिवासी तुम्हाला काय काय प्रश्न करू शकतात. आदिवासी प्रश्न करू शकतात आमच्या संताल संताल लोकांमध्ये सिद्धू आणि कानू होऊन गेले.
बरोबर आहे? होऊन गेले. त्याच्यानंतर टंट्या भील होऊन गेला, इकडं श्यामादादा होऊन गेला, बापू शेडमाके होऊन गेला. हे सगळे महापुरुष नंतरचे आहेत. आज मी तुम्हाला क्लिअर कट सांगतो, कारण याचा जन्म सतराशे ब्याण्णव सतराशे ब्याण्णवला झाला. सतराशे ब्याण्णवला झाल्याच्या नंतर अठराशे पासून त्या व्यक्तीनं संघटन तयार करणं सुरू केलं. तेव्हा बारा वर्षाचा पोरगा म्हणजे धामधाकोट व्हायचा आणि बारा वर्षातच तो लढाईसाठी निघाला. हा इतिहास आहे तेव्हा. असं म्हणू नका का बा ते दहा वर्षातच तो पोरगा निघाला, त्याला जास्त रांगडं पण हे व्हायचं आणि त्याला दिव्यशक्ती प्राप्त होती, म्हणून त्याला नाही का सगळे आदिवासी लोक बडा देवापेक्षा बी मोठा देव म्हणून मानायचे. त्यानंतर त्यानंतर आदिवासी लोक पुढे पुढे जो संघर्ष या वीरबुधू भगतनं केला, हा संघर्ष पुढे पुढे नेत राहिला, घाबरले नाही. कारण आणि जोपर्यंत रांचीमध्ये वीरबुधू भगत होता तोपर्यंत इंग्रजाला तिथं बस्तान बसवता आलं नाही. आणि एकोण हे अठराशे चौतीसला सॉरी अठराशे चौतीसला त्यांनी त्या रांचीला सैन्य शाळा आणि प्रशिक्षण म्हणून तयार केले. म्हणजे एकोणीसशे चौतीस पर्यंत त्यांनी रांचीमध्ये बस्तानच बसवलं नव्हतं. किती त्या व्यक्तीची त्यांच्यावर दहशत असेल. अन्य.